तुम्ही याच्या अगोदर पण महानगरपालिकेमध्ये गेले ते सगळे गावठाण तुमचं गाव आहे. नंतर काय झालं त्याच्यानंतर आता तुम्ही मार्किंगचं काही याच्यामध्ये प्रॉब्लेम आलेला आहे का?
नक्कीच. DP रोडचा सेंटर पॉईंट अचूक न काढता मोहगम पंचे जो त्यांनी टोटल स्टेशन सर्वे केला, त्या टोटल स्टेशन सर्वे पूर्ण चुकीचा झाला. कारण DP रोडचा सेंटर काढून 15-15 मीटर दुसरीकडून मार्किंग व्हायला पाहिजे होती. 2017ला DP रोडचं मोजमाप झालं होतं. DP रोडचं मोजमाप केल्यानंतर 2017च्या मार्किंग आज बी आमच्याकडं उपलब्ध आहे. आम्ही त्या पाहिलेले आहे आणि मी माझ्या बिल्डिंगचं गुंठेवारी केलेली असतानासुद्धा माझ्या बिल्डिंगमध्ये 12 फूट, जवळजवळ 4 मीटर आतमध्ये मार्किंग आली. सेंटर पॉईंट चुकल्यामुळं संपूर्ण मार्किंग चुकीची झालेली आहे. आणि सन्माननीय आयुक्त साहेबांनी आम्ही चार वेळेस भेटल्यानंतर सर्व नागरिकाला असं आश्वासन दिलं होतं का तुमची पहिले एक दिवस मार्किंग करू, त्याच्यानंतर तुम्हाला 3 ते 4 दिवसाचा वेळ देऊ, तुम्ही तुमचं अतिक्रमण काढून घ्या. आमचे गावातले सन्माननीय सर्व लोकप्रतिनिधी मागचे पुढचे या सर्वांनी आयुक्त साहेबाला विनंती केली होती. त्यांनीसुद्धा मान्य केलं होतं का मी मार्किंग करून देईल आणि तुमचं 2-3 दिवसाच्या टायमामध्ये आम्ही स्वतः होऊन आमचं जे अतिक्रमण आहे आम्ही काढून घेऊ, असे नागरिकांनी आश्वासन दिलं होतं. तरीसुद्धा आज म्हणजे प्रशासनाची आम्ही हुकुमशाही आज अनुभवू लागलो. आज एक घंटा पहिले मार्किंग केली आणि एक घंट्याच्या नंतर, 2 घंट्याच्या नंतर ताबडतोब पाठीमागं 10 JCB लावून मार्किंग चुकलेली असताना सुद्धा आमच्या बिल्डिंगचा पुरा सत्यानाश करून टाकला सगळ्याचा.
बरं, जालना रोडवर जे आज मालमत्ता धारक होते त्यांच्याकडे पण परवानगी होते, त्यांना त्यांनी महानगरपालिका कर्म अधिकाऱ्यांनी तिथं पाडापाडी केलेलं नाही.
हां, आता माझी गुंठेवारी असताना मी त्यांना सांगितलं, तुमची मार्किंग चुकू राहिली, तुम्ही मला पहिले DP रोडचा सेंटर पॉईंट दाखवा, तिथून 15 मीटर मोजून घ्या. जर माझं अतिक्रमित असलं तर तुम्ही माझं पाडू शकता. त्यांनी सेंटर पॉईंटच दाखवला नाही.
आता उपायुक्त वावळ साहेब आलेले अतिरिक्त जे विभागाचे, त्यांना तुम्ही ते कागदपत्र दाखवले का तुम्ही?
आम्ही त्यांचे सर्व जे कर्मचारी आहे महानगरपालिकेचे, टाउन प्लॅनिंगचे, त्या सर्वांना विनंती केली. त्यांना आमचे गुंठेवारीचे पेपर दाखवले. त्यांना हे सांगितलं, साहेब, आमची स्वतःची जागा DP रोडच्या पाठीमागं 15 फूट आम्ही स्वतः सोडून आमची बिल्डिंग आहे. तुमची ही मार्किंग माझ्या 15 फूट प्रायव्हेट जागेमध्ये येऊ लागली, तुमचा सेंटर पॉईंट चुकू लागला. तुम्ही सेंटर पॉईंट पक्का घ्या आणि नंतर मार्किंग करा. त्यांनी आमचं काही ऐकलं नाही आणि त्यांनी त्यांच्या मनानं त्यांनी हाताचा जो रोड तयार झालेला आहे, कॉन्क्रीटचा रोड, त्या संपूर्ण रोडची अलाइनमेंट चुकलेली आहे. त्या रोड दक्षिणेकडं 4 मीटर दक्षिणेकडं सरकलेला आहे. कारण मी 1988पासून इथं राहतो, 85पासून. या रोडच्या DP रोडच्या बाजूला DP road होता, DP रोडच्या पंख्यावर म्हणजे मार्जिंगवर ड्रेनेज लाईन होती. आज ती ड्रेनेज लाईन रोडच्या मधोमध गेलेली आहे. कशी गेली ती? रोडचं अलाइनमेंट चुकल्यामुळं ड्रेनेज लाईन मधोमध गेली. आमच्या गावाची पाण्याची पाईपलाईन 1.5 मीटर रोड खाली गेलेली आहे. का गेली? तिथं मार्जिंगवर असते.
बरं, आता तुमची भूमिका काय असणार गावकऱ्यांची?
आमची भूमिका एकच आहे का तुम्ही योग्य मार्किंग करा, योग्य सेंटर पॉईंट काढा आणि योग्य पद्धतीनं कारवाई करा. आमचं तुम्हाला पूर्ण सहकार्य आहे.
बरं, हे जे पाडापाडीला विरोध आहे का तुमचा?
पण आमच्या पाडापाडीला विरोध नाही, चुकीच्या पाडापाडीला विरोध आहे. आमचा विकासाला विरोध नाही, त्यांच्या DP road मोकळा करायला विरोध नाही, आम्ही विकासाच्या विरोधात नाही. फक्त आमचं फक्त एवढं म्हणणं एकच आहे का चुकीचे मार्किंग केल्यामुळं काही लोकांची नुकसान झाली. त्या लोकांनी काय करायचं? आता कोणाकडे न्याय मागायचा?
पुढची भूमिका काय असणार तुमची?
आता आम्ही सगळेजण ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे ते सगळे लोक संध्याकाळी बसू आणि आम्ही आमच्या बैठकीमध्ये निर्णय घेऊ. कारण DP रोडची 100% सेंटर पॉईंट चुकल्यामुळं, मार्किंग गलत झाल्यामुळं आमची अतोनात नुकसान झाली. त्याचा आम्हाला खरोखर आम्ही आयुक्त साहेबाला आणि उपायुक्त साहेबाला मी माझ्या स्वतःच्या ईमेलहून त्यांना मेल पाठवला, त्यांना माहिती दिली.
नाही, आता जे पाडत होते त्यावेळेस तुम्ही विरोध केला का? त्यांना बोलले का तुम्ही का असंच आहे म्हणून?
हां, विरोध केला, पण त्यांनी सांगितलं तुम्ही जर आमचं ऐकलं नाही तर आम्ही तुम्हाला उचलून बाजूला ठेवून देऊ. त्यांनी दंडात्मक कारवाई किंवा बळजबरी आम्हाला हटवण्याचा प्रयत्न करीत असल्यामुळं आता माझं वय झालेलं आहे, माझं वय 65 वर्षाचं आहे. त्यांच्या धक्क्या बुक्क्या गचांड्या मी सहन नाही करू शकत. त्याच्यामुळं आम्ही बाजूला झालो. आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतोय आमच्यावर अन्याय जो झाला तो.
काय नाव तुमचं?
माझं नाव अशोक सखाराम लुटे.
भाऊ, काय सांगणार जे महानगरपालिका प्रशासनाचा जे निर्णय घेतलेला आहे, जे आता कारवाई चालू आहे, तुमचा काय प्रतिक्रिया याच्यावर?
सर्वप्रथम आयुक्तांना आमच्या नारेगावच्या वासियांची फसवणूक केलेली आहे. आम्हाला जे आश्वासन दिलं होतं मागील 10 दिवसापूर्वी का बाबा आम्ही योग्य ती मार्किंग करू आणि तुम्हाला मार्किंग केल्यानंतर तुम्हाला आम्ही वेळ देऊ काढण्यासाठी, पण तसं काही न घडता त्यांनी चुक्याच्या मार्ग दंडमशाहीच्या मार्गानं आम्हाला आमच्या नागरिकांना रोडवर आणलेलं आहे. आणि जी आजची मार्किंग झालेली, मागं दोन प्रकारे अशी DP प्लॅनची मार्किंग झालेली आहे. ती मार्किंगचे आमच्याकडे फोटो आहे, आमच्याकडे पुरावे, पण ती मार्किंग कमीत कमी 12-13 फुटांना हुकून आणि कोणत्या तरी सांगण्यावरून, कोणत्या तरी म्हणण्यावरून, कोणत्या तरी कंपनीच्या ऐकण्यावर, कोणी कंपनीचा दबाव आणि त्या कंपनीनं त्या काहीतरी त्यांना मोबदला दिला का काय दिला त्या त्यांनाच माहिती आहे.
कंपनीचा दबाव, कंपनीचा दबाव, रेडियंट ॲग्रोचा दबाव.
पण आम्हाला अशी संपूर्ण माहिती भेटली, त्या कंपनीचा कंपाऊंड वाचवण्यासाठी आमच्या नारेगावच्या पूर्ण नागरिकावर अत्याचार झालेला आहे. आणि हा अत्याचार आम्ही आज संध्याकाळी सर्व नागरिक मिळून आम्ही त्वरित याचा निर्णय घेऊन आम्ही हायकोर्टामध्ये या विरुद्धमध्ये जाणार आहे. कारण की प्रशासन कोणत्याही प्रकारे आमच्या ऐकण्यात मानसिकतात नाही आहे. त्यांनी फक्त हुकुमशाहीची, दादागिरीची भाषा चालू आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधी, कोणत्याही नागरिकाची कोणतीही गोष्ट ऐकायची मानसिकता त्यांची राहिलेली नाही. आमची हीच विनंती आहे की आम्ही पहिल्यापासून सांगत होतो, कोणावर अत्याचार होऊ नये आणि जी DP प्लॅनचं मार्किंग आहे ती एकदम स्वच्छपणे व्हायला पाहिजे. पण तशी न सांगता, मार्किंग आम्हाला सेंटरपट न दाखविता, त्यांच्या मनाने कशी मार्किंग आणली, कुठून आणली, काय आणली ते कोणालाच सांगत नाही आहे. त्याच्यामुळं आमचे हात 100% त्यांच्यावर आरोप आहे आणि आमच्यावर ही बलजबरी ते करत आहे.
आता तुमचे गावकऱ्यांची काय भूमिका होणार आहे? काय तुम्ही किती वाजता बैठक घेणार आहे?
आता आम्ही सगळ्या गोष्टीकडून हतबल झालेला आहे. आम्ही सांगावं तरी कोणाला? आयुक्ताला सांगा, आयुक्त फोन घेत नाही. अतिक्रमणचे प्रमुख आहे ते आम्हाला बोलायला तयार नाही आहे. तर आमच्याकडे आता कोर्टाचा दरवाजा उरलेला आहे. आम्ही सगळे नागरिक मिळून डॉक्युमेंट घेऊन जे आमचे नुकसान झालेलं आहे, आमच्यावर जे अत्याचार झाले, आम्ही कोर्टासमोर मांडणार आहे. कोर्ट आम्हाला जे निर्णय देते आम्हाला मान्य राहणार आहे.
बरं, या पूर्ण मालमत्ता धारक जे नारेगावचे किती बाधित होणार आहे आत्ताच्या कारवाईमध्ये?
कमीत कमी 300 ते 400 लोकांची प्रॉपर्टी ही बाधित होणार आहे. आणि या प्रॉपर्टीमध्ये गावठाणचे लोक आहे, स्लम झोपडपट्टीचे लोक आहे, मालकी हक्काचे लोक आहे, ज्यांनी बांधकाम परमिशन घेतलेले लोक आहे, गुंठेवारी भरलेले लोक आहे, असे सगळ्या प्रकारचे लोक आहे. परंतु आमचे कोणत्याही प्रकारची त्या लोकांनी हे करून घेतलेलं नाही. तर आज आम्ही 100% महानगरपालिका आयुक्तावर आणि त्यांच्या प्रशासनावर 100% आम्ही नाराज आहे. त्यांनी आमचा चुकीच्या मार्गानं आमच्यावर अत्याचार केलेला आहे.
बरं, आपल्या मतदारसंघाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यासोबत काही संपर्क झाला का तुमचा?
नाही, बोलणं झालं. ते म्हणते आम्ही साहेबाला बोलतो, आम्ही योग्य ती कारवाई करायला लावतो. आम्हाला तसं माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब आम्ही त्यांना बोलले तर तेही आयुक्त साहेबाला बोलले, पण त्यांचाही काही कानावर न घेतल्या असं आम्हाला वाटत आहे. आणि त्यांनी दंडमशाही जे करायची होती त्यांनी केलेली आहे आणि आमच्या नागरिकावर त्यांनी अत्याचार केलेला आहे.
धन्यवाद. थांबा थांबा भैया,
थोड़ा तसल्ली से बात करो यार, तसल्ली से बात. अरे वो गए नहीं यार, अरे वो गए ना, अरे यार एक आदमी वो गए ना उधर, वो उनके साथ में गया आपने पिताजी क्या उनके साथ गए यार.
एक मिनिट, एक मिनिट, सारखा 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 सारखा.
बात कर रहे हो तो बात तो करने दो यार, वो पता भी नहीं चलेगा क्या बात हो रही क्या नहीं. बात पता नहीं है तुमको अभी आपकी बताओ तीन डाल देता नहीं नहीं.
भैया, एक मिनिट.
एक तो
हे काय साहेब आहे ते तिकडे? हो, वावळ साहेब उधर है. क्या कर रहे हो? आता मलकीने विरोध केला आणि मी बाईट घेतली त्याची. ते गावठाणे म्हणे आमचं तुम्ही लाईनिंगमध्ये घेतलं नाही, त्यांनी डायरेक्ट सांगितलं लाईन तुमची चुकली म्हणे.
आम्ही एवढं खर्च काय केलं? प्रॉपर लाईन खर्च केला आम्ही आधी टोटल स्टेशन केलं, आम्हाला माहिती होतं.